नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Shetimitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कधी होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार आठशे पार, पण कधी? या पण कधीच उत्तर जाणून घ्यायचं असेल आणि योग्य भावावर सोयाबीनची विक्री करायची असेल तर हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. सध्या ब्राझीलमध्ये उत्पादन वाढीची शक्यता, अर्जेंटिनामध्ये वाढणारं उत्पादन जे की दुप्पट होणार आहे आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका म्हणून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला सध्या दबाव दिसत आहे.
पण पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती बदलून सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची तेजी आली आणि एकतीस तारखेपर्यंत जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार झाला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की एकतीस तारखेच्या अलीकडे पलीकडे सोयाबीनचा भाव शंभर टक्के चार हजार आठशे पार होणार. या प्रसंगी तुम्हाला चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के उर्वरित सोयाबीन विकायचे. या तीन टप्प्यात जर सोयाबीनची विक्री आपण केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Shetimitra. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Shetimitra वर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.